नमस्कार. कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवरती दोन सैन्याच्या मधोमध उभं राहून कृष्ण आणि अर्जुनाच्या मधला संवाद सुरू आहे. एकेका शंकांना अर्जुन भगवान कृष्णाच्या समोर व्यक्त करतो आहे आणि त्या शंकेचं निराकरण करण्याचं काम भगवंत करतायत. अर्जुनाच्या मनात जेवढ्या शंका येणार आहेत ना, तेवढ्या सगळ्या शंका पुढच्या जगासाठी मार्गदर्शक ठरणार आहेत, कारण भगवंत स्वतः त्याचं निराकरण करणार आहे. भगवद्गीतेमध्ये असा कोणताही मुद्दा शिल्लक राहत नाही ज्यावर भगवंतांनी विवेचन केलेलं नाही. म्हणून मी म्हणतो की कितीही काळ लोटले, कितीही युग लोटली तरी भगवंतांनी अर्जुनाला केलेलं मार्गदर्शन हे प्रत्येक काळातील अर्जुनाला लागू होतं. ते विद्यार्थ्यांना लागू होतं, ते कॉर्पोरेट कंपन्यात काम करणाऱ्या माणसांना लागू होतं, ते डॉक्टरला लागू होतं, ते शिक्षकांना लागू होतं, सगळ्यांना लागू होतं. म्हणूनच आपण सगळे अर्जुन बनतो. अर्जुनाच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो आहे आणि तो बाराव्या अध्यायाच्या प्रारंभालाच येतोय. अर्जुन म्हणतोय, देवा, सगुण भक्ती श्रेष्ठ की निर्गुण भक्ती श्रेष्ठ? यातील खरी भक्ती कोणती? असा प्रश्न पुढे संतांनाही पडला. हा, तुझं सगुण म्हणू की निर्गुण रे? सगुण भक्ती श्रेष्ठ, सगुण भक्त खरा भक्त की निर्गुण भक्त खरा भक्त? खर तर हा प्रश्न एका आईला विचारल्यासारखा. आई, तुला कोणतं लेकरू जास्त आवडतं ग? छोटं, मोठं, मधलं, कोणावर जास्त प्रेम आहे? आईची अवस्था काय होईल बघा, म्हणजे तिचं आपल्या सगळ्याच लेकरांवरती सारखं प्रेम असतं. भगवंतही असा भेदाभेद करत नाहीत, कारण देवाच्या आपल्या देवाचं आपल्या सगळ्याच लेकरांवरती सारखं प्रेम असतं. नाठाळावरती तर जास्त, जे नाठाळ असतात त्यांच्यावरती जास्त प्रेम असतं. माऊलींचं उदाहरण आपण नाही का नेहमी सांगत, म्हणजे पसायदानाची मागणी करताना अगदी पहिल्यांदा काय मागणी करावी, तर जे खळांची व्यंकटी सांडो, दुष्टांची पहिल्यांदा आठवण येते, नाठाळांची पहिल्यांदा आठवण येते. पण भगवंत असा भेदाभेद करत नाहीत. त्यांच्याकडं सगुण भक्त की निर्गुण भक्त असा भेदाभेद नाहीये. मुळात ईश्वर निर्गुण निराकार आहे आणि ज्याला आपण देव म्हणतो, फरक करायला शिकाच, करूनच घ्या. ज्याला आपण देव म्हणतो, जो आपल्या मनासारखा आहे मनासारखा आहे तो सगुण साकार आहे.
सगुण साकार भक्तीत प्रगती करावी, यश मिळवावं आणि मग निर्गुण निराकाराच्या आश्रयाला जावं. इतकं साधं सोपं सरळ आहे. सगुण साकाराची भक्ती ही प्रारंभ नव्हे, प्रारंभाची तयारी आहे, प्रारंभाची तयारी आहे. त्यामुळं सगुण साकार भक्ती हा पहिला टप्पा असतो भक्तीकडं जाण्याचा. सगुण साकार भक्तीत काय गंमत आहे तुम्हाला माहित आहे? सगुण साकार भक्तीमध्ये इथे देव तुमचा सवंगडी होऊन जातो, ती भावविवळता येते. म्हणजे देव एक आकृती आहे, तो आपल्यापैकी कोणीतरी आहे, तो माझाच कोणीतरी आहे असं आपल्याला वाटू लागतं. मग माझ्या सुखासाठी ज्या ज्या गोष्टी आहेत त्यातल्या उत्तम गोष्टी देवासाठी असायला असायला हव्यात असं वाटू लागतं. म्हणून देवाचं जेवण झालं म्हणजे नैवेद्य दाखवला की मग विडा घ्या हो नारायणा सुरू होतं. म्हणजे देवाला विडा सुद्धा आवडतो. सुगंधी द्रव्याने देवाला स्नान घालावं, चंदनाचा लेप लावावा, सावळ्या विठुरायाला थंडी वाजू नये म्हणून कपड्याचं आवरण घालावं, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये त्याच्या सर्वांगाला चंदनाचा लेप लावावा. सगळं येतं, त्याच्यासोबत सवंगड्याचा भाव येतो. तो असा आहे, तो तसा आहे, मग त्याच्याशी त्याला कसं वागवायला हवं, त्याला काय सुंदर दिसेल, या सगळ्या गोष्टी आपोआप येऊ लागतात. तुम्हाला ते मीरेची कथा माहिती आहे ना? म्हणजे मीरा सगळ्या लोकांना त्या सिरियल मधला तो संवाद आहे बघा, हिंदी सिरियल होती मीरेची आलेली, त्यातला तो संवाद आहे. त्या संवाद कितपत खरा तत्कालीन यापेक्षाही मीरेच्या मनातले भाव खूप महत्वाचे आहेत. ती काय म्हणते? सारी औरतें अपने पति को अपना भगवान मानती है, सारी औरतें अपने पति को अपना भगवान मानती है, मैंने भगवान को ही अपना पति मान लिया तो मुझे पागल क्यों कहा जा रहा। किती किती जवळीकता आहे. सवंगडी, सखा, आपला असल्याचा भाव सगुण साकार भक्तीमध्ये येऊ लागतो. मग त्याची मूर्ती घडवायची आहे, ती सुंदरच असली पाहिजे. त्या मूर्तीला वेगवेगळ्या सुगंधी द्रव्यांनी, अलंकारांनी, वस्त्रप्रावरणांनी सजवायचं आहे, त्याला अभिषेक करायचा आहे. आणि मग त्या मूर्तीत मी माझा देव बघतोय, त्याच्याशी खेळतोय, त्याला आपला समजतोय. हे सगळे भाव आपोआप सगुण साकार भक्तीमध्ये येत असतात. खरं तर दगडाची मूर्ती बनवतात असं म्हणतात, म्हणजे एका दगडाची मूर्ती बनवतात, घाव घालून, कोरून, आजूबाजूचं सगळं नीट करून मग एक छानशी मूर्ती बनवली जाते. त्या दगडाची मूर्ती बनवण्यामागचा भाव तुम्हाला माहित आहे?
ईश्वर सगळ्यामध्ये आहे, अगदी तो दगडामध्ये सुद्धा आहे, अगदी तो पर्वतांच्या मध्ये आहे, नाल्यांमध्ये आहे, ओढ्यांमध्ये आहे, सगळ्या ठिकाणी, तुमच्या माझ्या सगळ्यांच्या मध्ये. मग दगडाची मूर्ती बनवली म्हणजे काय केलं? अगदी सोपं आहे हो, अगदी सोपं आहे. दगडाची मूर्ती बनवणं म्हणजे दगडातला अनावश्यक भाग काढून टाकणे. मूर्ती दगडातच असते, देव दगडातच असतो, पण त्या दगडाच्या मूर्तीला जोडून असलेला अनावश्यक भाग काढून टाकला की देव दिसू लागतो. आपण काय म्हणतो, दगडातून मूर्ती घडवली. अजिबात नाही. दगडातली लपलेली मूर्ती उघड केली, अनावश्यक भाग काढून टाकला की दगडाची मूर्ती होऊन जाते. याचा अर्थ आहे दगडात देव आहेच, तो त्या सर्वांच्या मध्ये व्याप्त आहे, तो तो अस्तित्वात आहे पहिल्यापासून, आणि हे त्याचं अस्तित्वात असणं आपण शोधून काढत असतो. त्यामुळं या सगुण भक्तीत देवाला जवळचं मानण्याचा प्रयत्न होत असतो. तोच आपण खेळ खेळत असतो देवासोबत, म्हणजे सगळ्या गोष्टी त्याला आपल्यासारख्या बघत असतो. मग त्याला सकाळी सकाळ थंडीच्या दिवसामध्ये गरम पाण्याने स्नान घालणं असो, चंदनाची उटी लावणं असो, त्याला वस्त्र रेशमी वस्त्र घालणं असो, म्हणजे अगदी देव सकाळ हसताना सुद्धा फार खराब होणारे, खरखर करणारे पदार्थ नको वापरायला, म्हणून आपण केमिकलचा वापर सुद्धा करत नाही. अगदी साध्या साध्या गोष्टींनी देवाला साफ करू लागतो, त्याच्याशी नातं जोडू पाहतो, त्याचा आकार निश्चित करू पाहतो, त्याला आपल्या सुखाचं प्रतीक करू पाहतो. अजून एक आहे, निर्गुण भक्तीमध्ये कोणतंही प्रतीक समोर नसताना त्याच्या ठाई ध्यान केंद्रित करणं जरासं कठीण असतं. निर्गुण भक्ती ही काठिण्याच्या पातळीवरती जाते, सगुण भक्तीचं तसं नाही आहे. आपले भाव त्या समोरच्या प्रतीकामध्ये, मूर्तीमध्ये गेले की आपोआप त्यावरती लक्ष केंद्रित करता येऊ लागतं आणि मग आपल्या भक्तीला सुरुवात होते. ही प्रारंभाची तयारी असेल, ती भक्ती जरी चांगली असेल तरीही त्यात एक दुर्गुण आहे, आणि तो दुर्गुण काय आहे, तो कसा आहे, आपण कशी गडबड करतो हे बघूया पुढच्या भागामध्ये. नमस्कार.